नमस्कार ब्रह्मांड न्यूज मध्ये आपले प्रथमता हार्दिक स्वागत आहे दोन हजार सव्वीस पासून सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करणेबाबत सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आणि त्यावरची सरकारची घोषणा सरकारी कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा जुनी पेन्शन योजना सुरू करण्याबाबत सर्वोच्च न्यायालयाकडून हिरवा कंदील देण्यात आलेला आहे सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालानंतर आता केंद्र सरकारने असे जाहीर केले आहे की केंद्रीय कर्मचाऱ्यांना सन दोन हजार सव्वीसपर्यंत पेन्शन प्रणालीमध्ये आवश्यक ती प्रक्रिया करून व विशिष्ट मार्गदर्शक तत्वे जारी करून लागू केली जाईल सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन बंद झाल्यामुळे निवृत्तीनंतर आर्थिक व सामाजिक असुरक्षितता निर्माण झालेली होती परंतु आता सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर दिलासा प्राप्त झाला आहे सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर केंद्रीय कर्मचारी तसेच त्यांच्या पश्चात त्यांच्या कुटुंबियांना देखील फायदा होणार आहे सदरचा निर्णय हा कर्मचाऱ्यांसाठी एक प्रकारचं वरदान ठरणारा आहे सर्वोच्च न्यायालयाचा नेमका निर्णय निर्णय काय कर्मचाऱ्यांमार्फत दाखल करण्यात आलेल्या याचिकेवर सुनावणी करताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे की पेन्शन हे एक प्रकारचे विशेषाधिकार नसून तर कर्मचाऱ्यांचा हक्क आहे कर्मचाऱ्यास भविष्याच्या सुरक्षेशी संबंध असून भविष्यात म्हणजेच निवृत्तीनंतर आर्थिक सुरक्षिततेची हमी आहे सर्वोच्च न्यायालयाच्या सदर निर्णयानंतर केंद्र सरकार मार्फत असे जाहीर करण्यात आले की सन दोन हजार सव्वीसमध्ये मध्ये देशात कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा जुनी पेन्शन योजना लागू करण्यात येईल ज्याचा फायदा हा सर्वच कर्मचाऱ्यांना होणार आहे याबाबतची अधिकृत मार्गदर्शक तत्वे व प्रक्रिया ही लवकरच जारी करण्यात येणार आहे ब्रह्मांड न्यूज नेटवर्क अकोले अहिल्यानगर